महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे एक धार्मिक विधी नव्हता, तो होता विचारांचा विजय. त्या सिंहासनावर बसलेला माणूस एकच होता, पण त्या सिंहासनावर बसलेली आशा होती संपूर्ण जनतेची. शिवरायांनी जातीभेद न करता सर्वांना स्वराज्यात स्थान दिलं. दलित, ब्राह्मण, मुसलमान, शूर, कर्तृत्ववान सगळे मावळे होते. त्यांनी सांगितलं, राजा हा जनतेचा सेवक असतो आणि स्वराज्य म्हणजे लोकांची सत्ता. म्हणूनच शिवाजी महाराज फक्त एक ऐतिहासिक पात्र नाहीत, ते एक विचार आहेत, एक प्रेरणा आहेत, जी आजही आपल्या रक्तात वाहते. जर तुम्ही खरंच शिवरायांवर प्रेम करता, तर आज त्यांच्या विचारांनाही फॉलो करा आणि ही रील शेअर करून लोकांना आठवण करून द्या, शिवराय आजही जिवंत आहेत आपल्या विचारांमध्ये.